जिप्सी प्रतिष्ठानच्या वतीने नटराज पूजनाने नवीन वर्षाचे स्वागत, आमदार संग्राम जगताप. अहिल्यानगर येथे जिप्सी प्रतिष्ठानच्या वतीने नटराज पूजन करून नवीन वर्षाचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. ज्येष्ठ अभिनेते श्रेणिक शिंगवी, अध्यक्ष शशिकांत नजान, अनंत रिसे, स्वप्नील मुनोत आणि शेखर वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की नाटक हे समाज प्रबोधनाचे प्रभावी माध्यम असून नटराज पूजन करून नवीन वर्षाचे स्वागत करण्याची जिप्सी प्रतिष्ठानची सव्वीस वर्षांची परंपरा अनुकरणीय आहे. त्यांनी येत्या काही महिन्यात नगरात अद्ययावत नाट्यगृह सुरू होणार असल्याची घोषणाही केली. जिप्सी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शशिकांत नजान यांनी या परंपरेचे महत्त्व सांगितले. श्रेणिक शिंगवी यांनी संस्थेने अनेक तंत्रशुद्ध कलाकार घडवल्याचे अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनंत रिसे यांनी केले, तर आभार स्वप्नील मुनोत यांनी मानले.